साधारणपणे लेखकाच्या बद्दल, सर्जनशील माणसाच्या बद्दल समाजामध्ये अनेक प्रकारच्या अपेक्षा आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये कोणताही माणूस, तो फेसबुकवर असेल, ट्विटरवर असेल किंवा त्याच्या पुस्तकामध्ये असेल, अमुक एखाद्या विषयावर त्याने एखादं मत मांडलं की लोक लगेच असं म्हणतात की पण त्या त्या वेळेला असं घडलं होतं तेव्हा तू कुठे होतास? म्हणजे आपली साधारणपणे समाजात एक अपेक्षा आहे की जो जो माणूस लिहितो, जो जो माणूस अभिव्यक्त होतो, त्याने प्रत्येक मुद्द्यावर अभिव्यक्त झालं पाहिजे. म्हणजे एकीकडे आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोलतो, पण लेखकाने अभिव्यक्त होण्याचं त्याचं त्याला स्वातंत्र्य आहे की नाही याच्याबद्दल समाजामध्ये फारशी स्पष्टता आहे अशातला भाग नाही. मग लेखक म्हणजे कोण? तर अगदी आत्ता आत्तापर्यंत कथा, कविता, कादंबऱ्या आणि नाटकं लिहिणारा माणूस तो लेखक. तुम्ही मराठी साहित्य संमेलनांचे सगळे अध्यक्ष बघितलेत, नारळीकरांचा आत्ताचा अपवाद जर सोडला तर विज्ञान लेखक सुद्धा अगदी अलीकडे आपल्याकडे मेनस्ट्रीमाइज झालेला आहे. त्यामुळे शिक्षणावर लिहिणारा, आरोग्यावर लिहिणारा माणूस हा आपल्याकडे अजूनही लेखक मानला जात नाही. त्यामुळे ललित साहित्याचा लेखक हा आपल्याकडे प्राधान्यानं लेखक या कॅटेगरीतला आहे. मला आपल्याला सुचवायचं असं आहे की ही कॅटेगरी, ही जी संकुचित आणि मर्यादित कॅटेगरी आहे, त्याच्या पलीकडे जाऊन आपण लिहू शकणाऱ्या प्रत्येकाला लेखक म्हणतो आहोत. आणि त्यामुळे त्याची जी सर्जनशीलता आहे त्या सर्जनशीलतेची प्रतवारी कमी अधिक असेल. प्रत्येक माणूस काही भालचंद्र नेमाडे असणार नाही, प्रत्येक माणूस काही युवार अनंतमूर्ती असणार नाही. कुणाची प्रतिभा 140 कॅरेक्टरमध्ये संपणारी असेल, कुणाची प्रतिभा एखाद्या व्यंगचित्रात संपेल, कुणाची एखाद्या मीममध्ये संपेल, पण अभिव्यक्तीचे सगळे फॉर्म वापरून बघणारा माणूस हा एका अर्थाने लेखक आहे. आणि आज आपण ज्या काळात राहतो आहोत, म्हणजे माध्यमांचा विस्फोट झाल्याच्या काळात आपण राहतो आहोत, अशा काळामध्ये तो लेखक अनेक भाषांमधनं बोलतोय. आज आपण सगळे मराठी भाषेमध्ये बोलतो आहोत आणि इथे या संमेलनाच्याच मांडवामध्ये अभिजात मराठीचं दालन आहे. पण असा एक काळ होता 2-1 हजार वर्षापूर्वीच्या आधीचा, जर आपण त्यातली वादग्रस्तता काही काळ बाजूला ठेवली तर त्याच्या अगोदर कदाचित आपण नव्हतो मराठी बोलत, आपण काहीतरी बोलत होतो, खुणांच्या भाषेत बोलत होतो. कदाचित 500-1000 वर्षांनी आपण मराठी बोलत नसू, आणखी काहीतरी वेगळं बोलत असू, पण माणसांना संवादासाठी, संप्रेषणासाठी भाषा लागणार आहे. म्हणजे लेखक ही एक अशी प्रजाती आहे की ती स्वतःला अभिव्यक्त करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या पद्धतीची भाषा वापरते. तुम्ही दूरदर्शनवरच्या साईन लँग्वेजमधल्या बातम्या जर पाहिल्यात तर ती त्यांची भाषाच आहे. त्या एका विशिष्ट वर्गापर्यंत पोहोचण्यासाठी शासनाला त्या भाषेमध्ये बोलणारी माणसं निर्माण करावी लागतात. आपण एक लक्षात घेऊया की लिहिणारा, अभिव्यक्त होणारा जो माणूस आहे त्या माणसाला नीट श्वास घेता येणं ही कोणत्याही बऱ्याच समाजाची एक अंगभूत बाब आहे.
आता लेखकाचा आणि लोकशाहीचा काय संबंध आहे? आपल्या देशामध्ये तुम्हाला असे खूप लोक दिसतील जे असं म्हणतात की या देशामध्ये लष्कराचं राज्य असलं पाहिजे, या देशामध्ये अमुक अमुक धार्मिक पद्धतीचं राज्य असलं पाहिजे. पण हे सगळं बोलण्याचं स्वातंत्र्य त्यांना केवळ देशामध्ये लष्कराचं राज्य नसल्यामुळेच मिळतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की अफगाणिस्तानात अगदी 70 सालापर्यंत तुमच्या माझ्यासारखे फिरणारे स्त्री पुरुष आज त्या तिथल्या स्त्रीला घरातनं बाहेर पडताना तिच्या घरातला एक ॲडल्ट पुरुष सोबत घेऊन जो तिच्या नात्यातला आहे तो घेऊनच बाहेर पडावं लागतं आणि तिच्या स्वातंत्र्याचा संकोच होतो. हेच पाकिस्तानात घडतंय, हेच इतर दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये घडतंय. भारतात हे घडलं नाही याचं कारण संविधान नावाची जी भाषा आपण स्वीकारली आणि ती सर्व समाजाला कळणारी भाषा आहे, प्रगत भाषा आहे, पुरोगामी भाषा आहे आणि भविष्यवेधी भाषा आहे. या भाषेतनं आपण लोकांना पुढचा विचार करण्याची प्रेरणा दिली. त्यामुळे लेखकानं लोकशाहीबद्दल काय विचार करावा, लेखकानं लोकशाही धोक्यात येते आहे असं वाटलं तर बोलावं का बोलू नये, आणि लेखकाने जर असं म्हटलं तर लेखकाच्या अभिव्यक्तीचं पुढे काय होणार. म्हणजे तुम्ही कुणाल कामरा तुमच्यापैकी काही लोकांना माहिती आहे. कुणाल कामरा हा या देशातला अतिशय ज्याला थोडा चक्रम म्हणावा अशा प्रकारचा स्टँडअप कॉमेडियन आहे. पण तो त्याच्या बोलण्यामधली काही प्रमाणातली तुम्ही बिभत्सता बाजूला ठेवा, काही ठिकाणी सोवळ्या लोकांना वाटणारी अश्लीलता बाजूला ठेवा, पण तो इथल्या व्यवस्थेला टोकदार प्रकारचे प्रश्न विचारत होता. पण आता कसं होतं की ते टोकदार प्रश्न कुणी कुणाला विचारायला लागला की मग अडचण व्हायला लागते. लोकशाहीमध्ये लेखकाचं काम प्रश्न विचारण्याचं आहे आणि व्यवस्था चालवणाऱ्या माणसांचं काम त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचं आहे. पण आपल्या देशामध्ये आपण ना धड सरंजामशाहीत आहोत ना धड लोकशाहीत आहोत. एका अर्ध सरंजामशाही अर्ध लोकशाही व्यवस्थेत आपण असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की मला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, पण मला मात्र कुणी प्रश्न विचारता कामा नये, अशा प्रकारच्या एका द्वैतात आपण अडकलेलो आहोत. ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीचा मागोवा आपण या सगळ्या मान्यवरांच्या बोलण्यामधनं घेणार आहोत. मी सर्वप्रथम विनंती करतो Dinkar Gangal यांना, त्यांना महाराष्ट्रामध्ये गेली 40 वर्ष दिनकर गांगलांच्या संपादनाखाली अनेक लेखकांनी पुस्तकं लिहिली. दया पवारांचं बलुतं असेल, लक्ष्मण मान्यांचं उपरा असेल, नरेंद्र जाधवांचं आमचा बाप आणि आम्ही असेल, एक मोठीच्या मोठी बहुजन समाजातली लिहिणाऱ्या माणसांची पिढी लिहिती करण्याचं काम दिनकर गांगलांनी केलं.
हा फोकस बघ रे. ओके का?
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छापील शब्दापासून इंटरनेटपर्यंतचा जो सगळा प्रवास आहे तो दिनकर गांगलांनी अतिशय चोखपणाने केला आणि इतरांकडनं करवून घेतला. दिनकर गांगलांसारखा माणूस हे कोणत्याही शहाण्या सुसंस्कृत समाजाचं भूषण आहे असं मी मानतो. आणि त्यामुळे मी सर्वप्रथम गांगलांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथम मला श्रीकांत देशपांडे यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अभिनंदन यासाठी की या तऱ्हेचा माहोल ते एका त्यांच्या अत्यंत वृक्ष वाटणाऱ्या विषयासाठी जमवू शकले. त्यांनी जे बाहेर सजावट केली आहे, ज्या तऱ्हेचा स्टॉल केला आहे आणि इथे एवढ्या लोकांना जमा केला आहे, हे जे त्यांच्या टीमने केलेलं काम आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि त्याबरोबर समाज संस्कृती व्यवहाराशी संबंधित एक माणूस म्हणून त्यांचे आभारही मानले पाहिजेत. आभार अशासाठी की नाही, टाळ्यांची वाक्य अजून पुढे येणार आहेत, फार बोलणार नाही मी टाळ्यांची वाक्य, पण ठीक आहे. तर आभार अशासाठी की मगाशी दीपकने ज्याचा उल्लेख केला किंवा स्वतः देशपांडे सरही म्हणाले की हा विषय त्यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर आणला. साहित्य संमेलन ही काही ठराविक लोकांची मक्तेदारी मानली जात होती आणि या व्यासपीठावर राजकारण्यांनी यावं की नाही याच्यावर गेले कित्येक वर्ष किंबहुना दशकं डिबेट चालू होते. त्या डिबेटला एका अर्थाने काल भुजबळ यांनी चांगलं खडखडीत उत्तर दिलं, परंतु हे जे डिबेट आहेत हे डिबेट त्याच्यामध्ये काही प्रमाणात तथ्य आहे आणि काही प्रमाणात तथ्य नाही. कारण की साहित्य संमेलन हा सगळ्या समाजाचा व्यवहार आहे आणि सगळ्या समाजाचा त्याच्यात सहभाग असणार हे गृहीत असतं. परंतु तरीसुद्धा साहित्याचे ठराविक विषय ठराविक पद्धतीने त्या साहित्य संमेलनात चर्चिले जात होते. त्या खरं तर साहित्य संमेलनाची अशी एक मागणी असते, किंबहुना लोकांची अशी एक मागणी असते की या साहित्य संमेलनात साहित्यविषयक काही जे गंभीर चर्चा विषय आहेत त्या विषयांवर तिथे गंभीरपणे चर्चा व्हावी. प्रत्यक्षात ती चर्चा होत नाही आणि एक उत्सव अशा स्वरूपाचं त्या संमेलनाला गेल्या काही वर्षात स्वरूप जे आलेलं आहे ते स्वरूप आता आपण स्वीकारलं आहे. आणि ते जर स्वरूप स्वीकारलेलं असेल तर या समाजातले जे जे सगळे प्रश्न आहेत, जे जे सगळे इश्यूज आहेत, ते सगळे इश्यूज तिथे रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे.
आता ते रिफ्लेक्ट होत असताना त्याला स्वाभाविकच हा एक अत्यंत महत्त्वाचा लोकशाही नावाचा जो अत्यंत महत्त्वाचा या देशातला जो विषय होता, किंबहुना एकूण राजकारण नावाचा जो विषय होता, तो राजकारण हा वर्ज्य होता. आणि मी आता म्हटलं तसं राजकारण्यांची उपस्थिती हा तर अत्यंत वर्ज्य विषय मानला जात होता. तरीसुद्धा देशपांडे यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून या विषयाला तोंड फोडलं, हे मला अतिशय महत्त्वाचं वाटतं आणि याबद्दल त्यांचे खरोखरच आभार मानले पाहिजे. दुसरं, मला खरोखर असं वाटतं की लोकशाही, जेव्हा दीपक आपला राज्यशास्त्राचा प्राध्यापक आहे, तेव्हा तो हिरिरीने बोलतो तेव्हा आपल्याला वाटतं की लोकशाही ही राजकारणाचा विषय आहे. बऱ्याच वेळेला असंही वाटतं की लोकशाहीत फक्त मतदान केलं की आपलं काम संपलं. वास्तविक मला बऱ्याच वेळेला असं वाटतं की लोकशाही हा लोकजीवनाचा भाग आहे. प्रत्यक्षात लोकजीवन म्हणजेच लोकशाही. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. ही एक प्राथमिक अत्यंत महत्त्वाची अशी व्याख्या केली गेली. त्यानंतर लोकशाहीचे अनेक तऱ्हांनी अर्थ लावले गेले, परंतु हा महत्त्वाचा अर्थ कायमच राहिला आणि वास्तवात तसं घडत नाही. आत्ता जसं दीपकनी सांगितलं तसं एका बाजूला सत्ताधारी आणि दुसऱ्या बाजूला जनता, सत्ताधाऱ्यांनी द्यायचं आणि जनतेने मागायचं, अशा स्वरूपाची एक विचित्र अशी आश्रयदाते आणि आश्रित अशी एक काहीतरी लोकशाही इथे निर्माण झालेली आहे. या लोकशाहीची जर चर्चा व्हायची असेल तर साहित्य संमेलनासारखी व्यासपीठं या लोकशाहीसाठी उपलब्ध झाली पाहिजेत असं मला वाटतं. आणि त्या महत्त्वाच्या प्रश्नाला आज इथे तोंड फुटत आहे. त्या अर्थाने आजच्या ह्या परिसंवादाचं महत्त्व खूप मोठं आहे. लोकशाहीचा गाभा काय आहे? लोकशाहीचा गाभा एकेकाळी आपण असं मानत होतो की स्वातंत्र्य हा लोकशाहीचा गाभा आहे. स्वातंत्र्याबरोबर लोकशाही आली, संविधान आलं, लोकशाही आली, प्रजासत्ताक राज्य स्थापन झालं आणि आपण खुश झालो. वास्तवात तसं नाही आहे. लोकशाहीचा गाभा जो आहे तो व्यक्ती स्वातंत्र्य आहे. प्रत्येक व्यक्ती समृद्ध आणि सशक्त असणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. स्वातंत्र्य काळातल्या महात्मा गांधींचं एक वाक्य सांगितलं जातं की ते ब्रिटिशांना म्हणायचे की तुम्ही मला स्वातंत्र्य देणार कोण, मी माझा स्वतंत्र आहे. आता मी माझा स्वतंत्र आहे ही जी भावना आहे ती कसली भावना आहे? ती आत्मविश्वासाची भावना आहे. आणि ती आत्मविश्वासाची भावना आज एका तरी नागरिकामध्ये दिसून येते का? या प्रकारची भावना आपल्या सगळ्यांचा समज असा झालेला आहे की 5 वर्षांनी मतदान करायचं, निवडणूक जाहीर झाली की जागं व्हायचं आणि मतदान केलं की आपलं कर्तव्य संपलं. वास्तवात तशी लोकशाही नाही.
लोकशाही ही लोकांची शाही असली पाहिजे, लोकभावना झाली पाहिजे आणि लोकजीवन झालं पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल तर व्यक्ती स्वातंत्र्य आहे. आता एकदा व्यक्ती स्वातंत्र्य आहे हे आपण मान्य केलं ना की व्यक्ती स्वातंत्र्याला पूरक असे घटक काही आहेत का समाजामध्ये, तर आपल्या ध्यानात येईल की नाही आहेत. कुटुंब हे व्यक्ती स्वातंत्र्याला अत्यंत मारक अशा स्वरूपाचं उदाहरण आहे. सत्ता तर आपल्याला माहितीच आहे, कुठच्याही पातळीवरची सत्ता कधीही कुठच्याही व्यक्तीला स्वतंत्र होण्याला स्थान देणारच नाही. तेव्हा व्यक्तीला स्वतःचं स्थान स्वतःला मिळायला पाहिजे. ते मिळवायचं असेल तर सुदैवाने, दैव म्हणणं योग्य नाही आहे, वैज्ञानिकांच्या प्रयत्नांनी गेल्या 15-20 वर्षामध्ये आपल्या हातामध्ये विविध साधनं आलेली आहेत. त्यातलं महत्त्वाचं साधन आहे मोबाईल. मोबाईलमुळे जी सजगता आलेली आहे, जी जाणीव जागृती झालेली आहे, ही विलक्षण आहे. आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला स्वतःला स्वतःचं स्थान कळू चुकलेलं आहे. एवढ्याशा त्या पडद्यावर सगळ्या जगाशी कनेक्ट होता येतं, ही भावनाच केवढी सामर्थ्यशाली आहे बघा बरं. फक्त ते सामर्थ्य जाणून घेणं आणि त्यानुसार व्यक्त होणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की त्याची जाणीव करून देणं हा सुद्धा या प्रकारच्या एक सगळ्या प्रयत्नातला अत्यंत महत्त्वाचा भाग ठरतो. हा विषय साहित्य संमेलनात येण्याचं दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं आयाम आहे आणि तो आयाम आहे ना, तो आहे निर्मिती संबंधातला. दीपकने त्याला आता काही प्रमाणात स्पर्श केला, सर्जनशीलता असं तो म्हणाला. वास्तविक मला तुम्हाला दोन उदाहरणं द्यायची आहेत. माझ्या माहितीत मला एक 30 सेकंदाचा एकदा व्हिडिओ आला आणि तो व्हिडिओ जो होता तो आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पुळणीवर, सागराच्या पुळणीवर असा भरदार वारा सुटलेला होता आणि त्या वाऱ्यात ही वाळू उडत होती. फक्त 30 सेकंदाचा तो इतका एकाच वेळेला तरल आणि इतका व्यापक अशा तऱ्हेचा मला तो महत्त्वाचा व्हिडिओ वाटला की तो मीच नव्हे तर अनेक लोकांनी तो सर्क्युलेट केला आणि खूप मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. दुसरं एक अत्यंत कौटुंबिक उदाहरण आहे. ते कौटुंबिक उदाहरण असं आहे की आमच्या परिचयातले एक 92 वर्षाचे गृहस्थ एक महिन्यापूर्वी वारले. अत्यंत साधे गृहस्थ होते. त्यांची पत्नी ज्या होत्या त्या 60-व्या वर्षी 30 वर्षापूर्वी वारल्या. त्यानंतर ते अत्यंत रसिकतेने जगले, 25-30 वर्ष अत्यंत रसिकतेने जगले आणि कुटुंबात अत्यंत प्रिय झाले. त्यांचे वेळोवेळी फोटो काढले गेलेले होते. त्यांची नातसून आहे ती अमेरिकेत आहे. ते गेल्यानंतर स्वाभाविकच एका प्रमाणावर हळहळ, दुसऱ्या प्रमाणावर समाधान अशासाठी की 92व्या वर्षी सुखा समाधानाने हा गृहस्थ गेला, एक 8-10 दिवसाचा त्याला आजार झाला.
त्या नातसुनेनी काय करावं, त्या नातसुनेनी त्यांचे जे फोटोज होते वेगवेगळे, त्या फोटो फ्रेम एकत्र करून एक अत्यंत व्हिडिओ बनवला, उत्तम व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ असा बनवला की जणू काही तो मुव्हिंग व्हिडिओ वाटतो. आता ही जी करामत आहे ती एका नातसुनेनी तिच्या आजोबांना ट्रिब्यूट म्हणून केलेली. तो माझ्याकडे अर्थात एक त्या आमच्या परिचिताचे म्हणून माझ्याकडे आला. मी तो बघता बघता एक 15-20 माझ्या परिचित मित्रांना सर्क्युलेट केला. काही त्याच्यावर नमूद नाही केलं बरं, त्याला अत्यंत अप्रतिम असं म्युझिक दिलेलं होतं. ही जी क्रिएटिव्हिटी आहे ना, ही जी सर्जनशीलता आहे, ही फार महत्त्वाची आहे. आणि ही आत्ता आपल्या सर्व समाजामध्ये जवळजवळ 12 कोटी लोक आणि देशभर 130 कोटी लोक ह्या पद्धतीने व्यक्त होत आहेत बघा. आणि ह्या सर्जनशीलतेला जर ह्या प्रकारची व्यासपीठं मिळाली नाहीत ना, तर काही उपयोग नाही. त्यामुळे नुसतं लेखक आणि साहित्य संमेलन अशी व्याख्या मर्यादित न करता आपल्याला ही जी बहुमाध्यमं उपलब्ध झालेली आहेत, ही बहुमाध्यमं ही या सर्जनशीलतेचा कसा भाग आहेत असं पाहावं लागेल. आणि तसं पाहून त्या प्रकारची संमेलनं आयोजित करणं, ती संमेलनं आयोजित केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण समाजात निर्माण करणं, या सगळ्या गोष्टी येतात. आणि त्याच्यामधून ह्या तऱ्हेची स्वतःचा जो कॉन्फिडन्स आहे तो वाढेल. आणि स्वतःचा कॉन्फिडन्स वाढला की स्वाभाविकच व्यक्तिस्वातंत्र्याची हाक त्याची त्याला ऐकू यायला लागेल. आणि ती एकदा ऐकू यायला लागली की ह्या देशाचा मतदार जागा झाला असं निशंकपणे आपल्याला म्हणता येईल. आता हे करत असताना मला तुम्हाला एक दोन गोष्टी फक्त सांगायच्या आहेत. त्या अशा की आम्ही ग्रंथालीतर्फे 2007 साली बहुमाध्यम यात्रा काढली होती. बहुमाध्यम यात्रा म्हणजे ठिकठिकाणी ह्या तऱ्हेचंच अर्जन केलं की लोकांना जाऊन रिक्वेस्ट केली की तुम्ही काय ऑडिओ कसले करता, व्हिडिओ कसले करता, असा शोध घ्यायचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून मगाशी जे दीपकनी सांगितलं ते thinkmaharashtra.com हे महाराष्ट्राचं शक्ती सामर्थ्य व्यक्त करणारं एक वेब पोर्टल तयार झालेलं आहे. ते वेब पोर्टल गेल्या 5-7 वर्षामध्ये अत्यंत विकसित झालं आहे. ते अजूनही विकसित करायचं आहे. महाराष्ट्रातल्या 45,000 खेड्यांचं दर्शन त्या पोर्टलवरून व्हावं असं वाटतं. त्यावेळेला मला असं सुचवावं असं वाटतं की ह्या संमेलनाचं निमित्त घेऊन देशपांडे, दीपक पवार आणि त्यांचे सहकारी यांनी हे जाणून घ्यावं की महाराष्ट्रातल्या 360हून अधिक तालुक्यांमध्ये आता एक नवजागरण चालू आहे बघा. म्हणजे एकेकाळी जिल्ह्या जिल्ह्यातलं नेतृत्व जागं झालं म्हणून आपल्याला खूप आनंद झाला होता. त्याच्यातून ह्यासारखे आता आपल्यासमोर जसे मंत्री महोदय बसले तसे अनेक पुढारी तयार झाले. आत्ता हेच वातावरण मी राजकारणाच्यातनं म्हणत नाही आहे, परंतु वेगवेगळ्या कारणांनी प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या पाहण्यात असं आलं की 15 ते 20 लोक हे अत्यंत कर्तृत्वशाली असतात, इनोव्हेटिव्ह असतात, कोणी वेगळ्या तऱ्हेचं साहित्य जमा करत असतो, कोणी काहीतरी अन्य उपक्रम करत असतो, कोणी शेतीची अवजारं तयार करत असतो. आता हे जे सगळं आहे ना, हे सगळं आता नोंदलं जाणं फार महत्त्वाचं आहे. आणि ही जी शक्ती आहे ही शक्ती एकवटली जाणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी मला असं वाटलं की यांचा जो उपक्रम आहे तो उपक्रम जर आपण तालुक्याच्या पातळीवर नेला आणि या साहित्य संमेलनाच्या ज्या शाखा आहेत त्या तालुका लेखक संघ अशा स्वरूपात व्यक्त केल्या तर एक वेगळ्या तऱ्हेचं वातावरण या सगळ्या समाजामध्ये निर्माण होईल. आणि त्याच्यामधून आपल्याला जो उद्देश गाठायचा आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या हक्काची जाणीव करून देणं, त्याच्या शक्तीची जाणीव करून देणं, हे शक्य होईल. मी आता ह्या ठिकाणी इथे थांबतो. धन्यवाद.
पहिला प्रश्न आहे की सध्या राजकीय लोक हे दाते आणि नागरिक किंवा जनता ही आश्रित अशी परिस्थिती आहे. अशा वेळेला आश्रितांना अभिव्यक्त होणं हे भीतीदायक झालेलं आहे असं तुम्हाला वाटतं का?
हे बरंचसं सत्य आहे की गेल्या 50 वर्षामध्ये आपली अवस्था जनतेने स्वतःची स्वतः अशी करून घेतलेली आहे की आपण कोणाच्या तरी आश्रित आहोत, आपण सरकारचे आश्रित आहोत. ही अवस्था येथील नागरिकांनी स्वतःची स्वतः करून घेतलेली आहे. आणि त्याच्यावर उत्तर एकच आहे की लोकशाहीची खरी भावना मनामध्ये जागवणं. आणि ती भावना जर जागवायची असेल तर त्याचा अर्थ आत्मविश्वास मनामध्ये असणं. आत्मविश्वास असण्यासाठी स्वाभाविकच स्वतःची शक्ती स्वतःला प्राप्त होणं, आणि ती शक्ती माझा असा 100% विश्वास आहे की येणारं तंत्रज्ञान त्याला देणार आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान हे प्रत्येक नागरिकाला ही शक्ती देणार आहे आणि त्यामुळे लोकशाही अबाधित राहणार आहे.
की आजच्या धार्मिक उन्मादाच्या काळामध्ये आणि असहिष्णुतेच्या काळामध्ये सिव्हिक लिटरसीबद्दलची जी असहिष्णुता आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? पूर्वीचे लेखक साहित्यिक भूमिका घेत असत, आताचे लेखक तशा पद्धतीनं भूमिका घेत नाहीत असं दिसतं, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि थोडासा त्याच्याशीच रिलेटेड प्रश्न आहे की सोशल मीडियामधनं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरअर्थ काढून लोक बेबंदपणे आपली मतं मांडतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे तिन्ही प्रश्न एका पाठोपाठ एक आहेत असं मला नाही वाटत. सोशल मीडियाबद्दल प्रथम मी उलट्या क्रमाने बोलायचा प्रयत्न करतो. सोशल मीडियावर अनिर्बंध बोलतायत लोक असं मला नाही वाटत बरं का. सोशल मीडियावरून काही प्रमाणात म्हणजे आपण काय शेवटी अटेंड करतो. मी बऱ्याच वेळेला असा विचार करतो की 12 कोटी लोक महाराष्ट्रात आहेत. त्या 12 कोटीपैकी 70 टक्के म्हणजे साधारण 6-7 कोटी लोकांकडे मोबाईल आहेत, त्यातले किती कोटी लोक वापरत असतील, सोशल मीडिया किती कोटी लोक वापरत असतील, फार मर्यादित आहे. मला हा सगळा आपण खूप प्रत्येक गोष्टीचा खूप मोठा बाऊ करतो असं वाटतं. वास्तवात घडत असं असतं की प्रत्येक व्यक्ती ही, म्हणजे मग परत परत मी तेच रिपीट करत राहीन की प्रत्येक व्यक्ती ही प्रत्येक क्षणाला अधिकाधिक शहाणी होत असते. तिच्याकडे काही कुठच्याही प्रकारचं, अगदी बरोबर आहे की समाज खूप पुढे चालला आहे आणि त्या मानाने ह्या ज्या सगळ्या प्रशासकीय व्यवस्था आहेत, प्रशासकीय म्हणजे मला ते विद्यापीठ, साहित्य संस्था या सगळ्या अभिप्रेत आहेत, फक्त शासन नव्हे. या सगळ्या प्रशासकीय व्यवस्था खूप मागे पडत आहेत. मगाचपासून मी जे सांगतोय की प्रत्येक तालुका लेवलला ज्या तऱ्हेचं जागरण आहे ते जे जागरण हे जर आत्ता टिपलं गेलं तर आपल्याला कळून येईल की समाज वेगळ्याच ठिकाणी चाललेला आहे आणि तो जो चाललेला आहे त्याचं दर्शन आत्ता घडत नाही आणि त्याचं विकृत तऱ्हेचं दर्शन आता मीडियामधून आपल्याला घडतंय. आत्ता जे सगळं समाजातलं जे विकृत चित्र आहे ना त्याला मीडिया, फक्त मीडिया जबाबदार आहे. मी एक लेख लिहिलेला आहे की मीडिया सुराला, मीडिया सूर लक्षात घ्या, मीडिया सुराला माणसाळवणे शक्य आहे. तर माणसाळवण्याची गरज आहे. जसा तो आधीचा याच्यातले म्हटलेलं आहे ना की आधीच्या काळात कसं होतं, तर आधीच्या काळामध्येही सुद्धा ह्या तऱ्हेचे हक्क चर्चिले जात होते, पण ते चर्चिले जात होते. एक समांतर साहित्य संमेलन 81 साली झालं तेव्हा राजकारण्यांनी व्यासपीठावर यावं की नाही याच्यावर चर्चा सुरू झाली. अंतुले त्यावेळेला मुख्यमंत्री होते, तर रायपूरला संमेलन झालं, त्याच वेळेला मुंबईमध्ये एक संमेलन झालं आणि ते समांतर साहित्य संमेलन सुद्धा तेवढंच यशस्वी झालं. ते लोकांनी कॉन्ट्रीब्यूट करून स्वतः घडवलेलं संमेलन होतं. आता ह्या तऱ्हेच्या गोष्टी घडत असतात. मला असं वाटतं की आपल्यासमोर जे चित्र राहतं, चित्र ते थोडं भडक, म्हणजे एका बाजूला आपण म्हणतो की मीडियावर, दूरदर्शनवर ज्या तऱ्हेच्या सिरियल असतात त्या सिरियलची आपण कुचेष्टा करतो, पण ते ॲक्च्युली मला असं वाटतं की दूरदर्शनवरच्या सिरियल ह्या आत्ताचं खरं अर्थाने खरं चित्र दाखवतात. ती जी कुचेष्टा आहे ना ती आपण आपल्यातच करत असतो आणि ती जेव्हा व्यक्त होते तेव्हा या मीडियाच्या लोकांना त्याचं खाद्य मिळतं आणि ते तुमच्यासमोर परत मांडतात. आणि मग वाटतं अरे बापरे, असा आहे का समाज? समाज प्रत्यक्षात तसं नाही, प्रत्यक्षात समाज अतिशय चांगला आहे. त्याशिवाय काय एवढे सगळे लोक इतका वेळ फुकट बसलेले आहेत आणि सगळ्याच गोष्टींना माना हलवत आहेत. हे सत्यच आहे. अतिशय उत्तम गोष्टी घडत आहेत. मला आणखीन काय राहिलं का? मी फक्त माझं एक स्वतःचं, मगापासून मी थोडा गप्प गप्प होतो, थोडंसं ॲबसेंट माइंडेड होतो, तर मी किंचित गैवरून गेलो होतो.
माझा जो मगाशी इथे सत्कार करण्यात आला माझा आणि माझ्या पत्नीचा, तो एक तर मला स्वतःला अस्थानी वाटला, इथे काही त्याचं प्रयोजनही नव्हतं, परंतु तो केला गेला आणि तो ज्या तऱ्हेने केला गेला तो ठीक आहे, पण तो केला गेलेला असल्यामुळे एकीकडे मला भरूनही आलं की एवढी आपल्या म्हणजे जी काही माझी 82-83 वर्ष झालेली आहेत आयुष्याची, त्यात आपल्याकडून एवढ्या काही गोष्टी घडलेल्या आहेत की अशा ठिकाणी अशा तऱ्हेचा सत्कार घडावा असं काही लोकांना वाटतंय, याबद्दल मी कृतज्ञ आहे आणि माझ्या मनात भरून आलेलं आहे. तर माझ्याकडून जर आता नंतरच्या काळात काही जर नीट बोललं गेलं नसेल तर त्याबद्दल माफ करा. मला रवींद्र जेवढं हे विषवल्ली काढण्याचा जेवढा भर देतात, म्हणजे विषवल्ली आहेच, त्या काढण्यावर भर देतात तेवढा मला भर द्यावा असं वाटत नाही. त्याऐवजी पॉझिटिव्हिटी वाढवली की विषवल्ली दूर होईल. आत्ता कशी होते, सगळे ह्या तऱ्हेचं विधायक काम करू इच्छिणाऱ्या सगळ्या व्यक्तींची शक्ती ही ती विषवल्ली काढण्यात आहे. आणि जेवढं मी तुम्हाला म्हणतो की तुम्ही ह्या पद्धतीचं वागताय हे वाईट आहे बरं का, तेवढे तुम्ही आणखीन उफाळून येता. हे उलटं आहे. प्रत्यक्ष चित्र अक्षरशः तुम्हाला, म्हणजे माझा गेल्या 10 वर्षाचा अनुभव असा आहे, आम्ही त्या thinkmaharashtra.comमध्ये हेच नोट डाऊन करतो की प्रत्येक उत्तम चांगल्या व्यक्ती, उत्तम म्हणजे ज्या कर्तबगार व्यक्ती आहेत अशा व्यक्ती, अशाच उपक्रमशील संस्था आणि संस्कृती संचित, या 3 कॅटेगरीजमध्ये प्रत्येक खेड्याचं जे काही असेल वैशिष्ट्य, ते वैशिष्ट्य टिपणं. आता हे फार मंदगतीने चाललेलं काम आहे. आमचा अंदाज असा आहे की हे जेव्हा सगळं परिपूर्ण होईल, ते माझ्या हयातीत तर होणार नाही, परंतु जेव्हा परिपूर्ण होईल तेव्हा 1.5 लाख आर्टिकल्स त्या वेबसाईटवर आलेली असेल. आत्ता फक्त 4,500 आर्टिकल्स आहेत. ते एवढा मोठा पल्ला गाठायचा आहे. आता वेगवेगळ्या मोहिमा चालू आहेत, त्या चालू असतात, करू. आणि त्याचा जेव्हा पॉझिटिव्ह परिणाम जाणवायला लागेल ना, तेव्हा ह्या तऱ्हेचे जे सगळे डिबेट आहेत ना, ह्या डिबेट आपोआप नाहीसे होतील. मग जे समाजाचं उत्तम चित्र आहे, पूर्वी कसं होत होतं, वरचष्मा असलेला जो समाज होता त्यामुळे खेड्यामध्ये शांतता वाटायची. पुण्यामध्ये अगदी म्हणतो ना आपण की पुणे हे अत्यंत आदर्श एकेकाळी शहर होतं, कारण तिथूनचे शनिवार पेठेतले लंतोमान कोतवाल पटकन उठायचे आणि सदाशिव पेठेतल्या क्षीरसागरांना जाऊन भेटायचे आणि ते सांगायचे की काय चाललंय. मग फक्त त्या दोघांची बातमी व्हायची. आत्ता कसं होतं, प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसाला भेटतो, त्याची बातमी होते आणि त्या बातमीचं किती मोल आहे हे कोणी जज करायचं. शेवटी त्या व्यक्तीचं जेव्हा स्वतःची शक्ती वाढेल तेव्हा तो जज करेल. आणि असं जेव्हा म्हणजे आमच्या अंदाजाने असं आहे की एक 5 लाख लोक जेव्हा या नेटवर्कचे भागीदार होतील तेव्हा ते आपोआप दुसरा प्रवाह सुरू होईल. तर त्याला काही काळ जाऊ द्या. म्हणजे असा एक आमच्या बाजूने चाललेला प्रयत्न आहे. आता तुम्ही ज्याच्यासाठी काय करायचं असं जे म्हणालात ते हे करणं शक्य आहे. मला तरी मी अनेक वेळेला 10 वर्ष आता हा प्रयत्न चालू आहे, अनेक वेळा विचार करतो तेव्हा मला परत परत असं वाटतं की ह्याच्याखेरीज विविध कामं मी महाराष्ट्रातली पाहिलेली आहेत, ह्याच्याखेरीज वेगळा काही मला पर्याय सुचत नाही. त्या माणसांना जर शक्ती प्राप्त व्हायची असेल तर ती जेव्हा अगदी हे सांगायचं झालं, फडणवीस जेव्हा मंत्री झाले, मुख्यमंत्री, किती झाले तेव्हा मी त्यांना असा एक निरोप पाठवायचा प्रयत्न केला, जरा वेगळा मुख्यमंत्री राजकारणाचा तसा हे नव्हता म्हणून एक प्रत्येक क्षणी आशा निर्माण होत असते ना, त्यांना एक निरोप पाठवायचा व्यवस्था केली की तुम्ही असे तालुक्या तालुक्यातली माणसं शोधा तुमच्या यंत्रणेमार्फत आणि अशा एक 500-700 माणसांचा शिवाजी पार्कवर मुंबईच्या एक मेळावा भरवा आणि प्रत्येकाच्या पाठीवर जाऊन तुम्ही थाप मारा. त्याची आता अपेक्षाच नाही आहे, त्याची अपेक्षा नाही आहे त्या माणसाची. जो कोणी डाळिंबाचं संशोधन करतोय त्याची अशी अपेक्षा नाही की यांनी माझा पाठ मारावा, पण जर तुम्ही केली तर त्याला भयंकर आनंद होणार. पण प्रत्यक्षात काही त्यांच्याकडून घडलं नाही, मग ते वेगळ्या वेगळ्या गोष्टी करत राहिले. ही राजकारणाची ही जी गंमत आहे ना, त्या राजकारणाच्या गमतीत ह्यांच्यासारखे पत्रकार रमतात आणि मग हे जे प्रत्यक्ष डाळिंबाचं संशोधन करणार आहे तो माणूस मागेच राहतो, तर तो तसाच राहतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्या डाळिंबाच्या संशोधन करणाऱ्या किंवा पोथ्या जमा करणाऱ्या माणसाला, आमच्या नाशिकमध्ये दीक्षित नावाचा माणूस केवढ्या पोथ्या जमा करतो, त्याला प्रथम झीप महाराष्ट्रावर हे दिला आणि त्याचा परिणाम असा झाला की ॲडलेडमधून त्याला फोन आला. आत्ता हे जे नवीन तरुण आहेत ना, म्हणजे तरुण म्हणजे मी 35 ते 50 हा वयोगट मानतो, त्यांना अशा कशाचा तरी शोध आहे, त्यातल्या म्हणजे अर्थातच 10% लोकांना, सगळ्यांना तर असंच नाही की असं काय चाललं आहे समाजामध्ये, आणि मग ते शोध घेतात. हे शल्बसूत्र म्हणजे काय आहे, त्याच्यातून मॅथमॅटिक्सचं पुढे काहीतरी गणित घडणार, जॉमेट्रीचं काय घडणार आहे. तर हा जो आहे ना, ह्याच्यातून मला असं वाटतं की ही जेव्हा प्रक्रिया जेवढी या नेटवर्किंगची वाढेल तेवढं हे उलटं चक्र होईल. नाही तर काय होईल, ठाकरेंसंबंधी कुठच्या तरी वसईच्या एका मुलीनी सहज मैत्रिणीला पत्र लिहिलं, त्याचा इश्यू होऊन, आठवत आहे ना तुम्हाला किस्सा, ते केवळ किती दोन मुलींना त्रास झाला, किती इनोसंट मुली होत्या, पण ते तोपर्यंत हे चालत राहणार.